नमस्कार मित्रांनो, 199 मध्ये कधी मटण थाळी खाल्ली आहे का? तर मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर. आपण आलो हॉटेल शेतकरी इथं नेर्ले इथं, तर त्यांची स्पेशल जत्रा मटण थाळी खाण्यासाठी, ते पण फक्त 199 रुपयामध्ये. चला, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. जी ती व्हिडिओ. तर इथं आकन बोकाड लागतंय दिवसाला बोकाड, ते पण कसं चुलीवरचं बोकड असा करते तिथे. तो रस्सा बघा या इकडे ये, रस्सा बघा का आधी. हा बघा, सुरू केला रस्सा आहे. तुला एक नंबर रस्सा गावरान बोकडाचा, काय तेवढा रस्सा. आणि नुसत्या मटणाचा रस्ता आहे, या चिकन बिकनचा रस्ता नाही, नुसत्या मटणाचा रस्ता. आकन बोकाड दिवसभरात. पण रस्सा दाखव. तर एक नंबर मध्ये पांढरा रस्सा आहे. तर खतरनाक वास फुल बेबार आहे ती पांढरा.
साईडलाच काहीतरी तळ्याला आवाज येत होता. काय बघूया म्हणलं तर ते होते चिकन स्टिक. तर यामध्ये आतमध्ये चिकन असते आणि वरती स्टफिंग केलेलं असते आणि ते तेलामध्ये तळून घेतलेलं असते. आतमध्ये गेलो तर तिथं भाकऱ्या चाललेल्या होत्या. असं गावरान बोकडाचं मटण असलं की सोबत भाकऱ्याच पाहिजेत खायला, तीच खरी मजा आहे. आणि त्या जर चुलीवर असतील आणि असं निकावर जर भाकऱ्या फुगवलेल्या असतील, मग काही विषय एक नंबरच होऊन जाते सगळा. आणि तुम्हाला जर भाकऱ्या आवडत नसतील तर इथं रोटीचा पण ऑप्शन आहे, त्यामुळे रोटी पण खाऊ शकताय. वस्ताद असं हातावर रोटी फिरवते ते आणि मग ही रोटी भट्टीला लावते ते. आपण आपली ऑर्डर दिली आणि जाऊन टेबलावरती बसलो. ऑर्डर दिल्यानंतर 10 मिनिटांमध्येच आपली ऑर्डर आली. उत्सुकता एकदम लागली होती. तोपर्यंत ही आली आपली थाळी, मटन स्पेशल थाळी. हा, हे बघून तुमच्या पण तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असणार आहे, 100% सांगतो मी.
तरी 199 रुपयामध्ये मटण थाळी मिळते. त्यामध्ये आपल्याला तांबडा रस्सा, मटणाचा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी, मटण प्लेट, तेमा वाटी, चिकन स्टिक, भाकरी आणि राईस. यामध्ये आपल्याला तांबडा पांढरा अनलिमिटेड आहे, रोटी किंवा भाकरी ती पण अनलिमिटेड आहे आणि राईस पण अनलिमिटेड आहे. आणि सगळं मिळणार तुम्हाला फक्त 199 रुपयाला. चला, खाऊन बघूया.
याला.
एकदम जातोला रसासारखा लागतोय, एक नंबर. पूर्णपणे मटणाचा रस्सा आहे, चिकनचा स्टॉकवर काय मिक्स नाही, त्यामुळे चव एक नंबर लागते. हे पीक पीक एकदम कुरकुरी पीस आहे.
मस्त रुपये, एकदम बारीक.
या सगळ्यामध्ये आपला आवडीचा विषय म्हणजे पांढरा रस्सा राहून गेलेला होता. आता म्हटलं पांढरा रस्सा पिऊन बघूया अगोदर. पांढरा रस्सा पण एकदम मस्त होता. सगळे कॉम्बिनेशन एकदम प्रॉपरमध्ये होते. पण आजचा दिवस जिंकलेला होता तांबडा रश्श्याने. झणझणीत अशा तांबड्या रश्श्याने आज मन आपलं भरलेलं होतं एकदम.
मटन रस्सा एकदम प्रॉपर शिजलंय बघा. एक नंबर मध्ये शिजलंय. आपल्याला काही पण आलंय आणि पण आले.
सोलकढी पिऊन बघितली. सोलकढी पण एकदम छान झालेली होती. सोलकढीबद्दल मालकासनी विचारलं तर ते म्हणले जे कोकणामध्ये मोठे नारळ वापरते सोलकढी बनवण्यासाठी, त्यांनी पण त्याच नारळाचा वापर केलेला होता. त्यामुळे मी बी अशी एकदम कोकणी पद्धतीची चव आली होती.
हे तांबडा रस्सा आहे ना, एक नंबर क्वालिटी आहे. एकदम झणझणीत. त्याला पाहिजे तसा तांबडा रस्सा आलाय.
आज काय तांबड्या रश्श्याला सुट्टी देत नसते. लयच आवडलेला होता, त्यामुळं वडकी वड चालू होतं. पोटामध्ये आज जाळ आणि धूर एकत्र चालून निघतोय सगळा. पण बऱ्याच दिवसांना असा झणझणीत तांबडा रस्सा हॉटेलमध्ये खायला भेटला होता, त्यामुळे नुसतं रस्सा वडप चालू होतं. खिमा प्लेट पण होती थाळीसोबत, पण खिमा प्लेट मला ॲव्हरेज वाटली होती.
हॉटेल शेतकरीचा अजून एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे. हे तुम्हाला इथं लिंकवरती दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करा. तो व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा नक्की.
आणि या सर्वानंतर राईस घेतला, तर इथं राईस पण अनलिमिटेड होता. त्यामध्ये खिमा घेतला, तांबडा रस्सा घेतला आणि खाल्ला. सगळं एक नंबर झालं होतं जेवण एकदम. भावांना जेवण झाल्यानंतर पण व्हिडिओ केलेला होता. जेवण झालं की आपलं ताट असं एकदम क्लीन असतं. ताटामध्ये काही ठेवायचं नाही हे आपलं तंत्र आहे. ही हॉटेलमधली बसायची बैठक व्यवस्था आहे. आतमध्ये फॅमिलीसाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे. हॉटेलचा पत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. तर हे हॉटेल नेर्लेमध्ये आहे. कोल्हापूरहून पुण्याला जाताना रोडच्या डाव्या साईडला हे हॉटेल लागेल तुम्हाला. असेच हॉटेलचे रिव्ह्यूचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये.